एकदा अवश्य भेट द्या Swarajya hotel, D K stop, Malegaon. नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव शहरातून व नाशिक जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण वीस मोटरसायकली अंदाजे आठ लाख रुपये किमतीच्या जप्त करून कॅम्प डिव्हिजन पोलिसांनी तीन इसमांना घेतले ताब्यात. संशयित आरोपी नामे: एक मसूद अहमद मोहम्मद शफीक, राहणार सरदारनगर, बावनखोली, गल्ली नंबर एक, मालेगाव. दोन जुबेर अख्तर अब्दुल कुदूस, वय वर्ष छत्तीस, राहणार रमजानपुरा, अमिनाबाद, प्लॉट नंबर बहात्तर, मालेगाव. तीन नदीम अहमद अब्दुल हमीद उर्फ पप्पू, वय तीस वर्ष, राहणार दत्तनगर, अजिज कल्लू स्टेडियमजवळ, मालेगाव. एकूण वीस मोटरसायकल, त्यांची किंमत अंदाजे आठ लाख रुपये व सहा bogus R C book, smart card, एक लोखंडी मास्टर की, चावी जप्त करण्यात आली असून अधिक तपास चालू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती सौ, तसेच मालेगाव कॅम्प सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ, तसेच मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीमती ज्योती गडकरी यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे, पोलीस हवालदार सचिन गोसावी, संतोष हजारे, श्याम पवार, मनोज डिंगर, पोलीस नाईक हितेश भामरे, दीपक हेबांडे, हरीश कोळी, संदीप राठोड, अभिजित साबळे, पोलीस शिपाई राकेश जाधव, राम निसाळ यांनी कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस नाईक सोळा पंचवीस हरीश कोळी हे करीत आहेत.
नमस्कार, मी Suraj Bhausaheb Gunjal, Malegaon camp S D P O Malegaon. आज कॅम्प पोलीस स्टेशननी ज्या एक चांगल्या पद्धतीने मोटरसायकल चोरी गेल्यानंतरचं एक मोठं डिटेक्शन केलेलं आहे, त्या संदर्भात आपण एक पत्रकार परिषद घेत आहोत. सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा रजिस्टर झाला दोनशे पन्नास ऑब्लिक चोवीस सी आर नंबरचा मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये मोटरसायकल चोरीचा. तर सदर मोटरसायकल चोरीसाठी तपासी अधिकाऱ्यांनी बरेचसे प्रयत्न केले, परंतु ती मोटरसायकल रिकवर होत नव्हती. परंतु जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला गोपनीय साक्षीदार गोपनीय बातमीदारांकडून समजलं की काही मोटरसायकल चोर मालेगाव शहरामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि ते मालेगाव कॅम्प म्हणजे कॅम्प सब डिव्हिजनमध्ये येऊन चोरी करतात. तर त्या माहितीवरून आम्ही दोन संशयित इसम कॉलेज ग्राउंड आपलं एकात्मता चौकातील तिथे येणार आहेत अशी बातमी कळाल्याने आम्ही तिथे सापळा रचला. तर दोन संशयित इसम, एकाचं नाव मसूद अहमद मोहम्मद शफीक हा सरदारनगरचा राहणारा आहे आणि दुसरा जुबेर अख्तर अब्दुल कुसूद हा अमिनाबाद रमजानपुराचा राहणार आहे. अशा दोन इसमांना आपल्या पथकाने पकडलं. त्यांच्याकडे एक पल्सर गाडी होती, तर पल्सर गाडी देखील चोरीची असल्याचा संशय आल्याने त्यांना आपण विचारपूस केली, तर त्यांनी ते गाडी चोरीची असल्याची कबुली दिली व सदर गाडी नदीम या इसमाकडून विकत घेतल्याचे सांगितले. तसेच नदीम बऱ्याचशा चोरीच्या गाड्या विकत घेऊन बाकीच्या लोकांना देत असतो अशी माहिती मिळाल्याने आम्ही नदीमला देखील पकडले. नदीमचे पूर्ण नाव नदीम अहमद अब्दुल हमीद उर्फ पप्पू असं आहे. तर त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने बऱ्याचशा गाड्यांची कबुली दिली आणि त्याच्याकडे काही आर सी बुक्स आपल्याला सापडले. तर वर्करनी पाहता ते आर सी बुक आपल्याला ओरिजिनल वाटतील की हे गाडीचे पेपर्स आहेत, परंतु नंतर लक्षात आलं की आर सी बुक्स पण ते बनावट पद्धतीने बनवतात. त्यांचे देखील नाव निष्पन्न झालेले आहे, परंतु त्यांना अद्याप ताब्यात घ्यायची बाकी आहे. त्यांना देखील आपण लवकरात लवकर ताब्यात घेऊ. तर सदर इसमांकडे जास्त चौकशी केल्यानंतर आपल्याला आतापर्यंत वीस मोटरसायकल आपण रिकवर करू शकलेलो आहे. एकूण आठ लाखाचा तो मुद्देमाल आहे आणि त्यामध्ये आता मालेगाव शहर तसेच मालेगाव ग्रामीणमध्ये मालेगाव तालुका, सटाणा, जायखेडा आणि आपले मालेगाव शहरातील आठ पोलीस स्टेशन यांच्यातील जास्तीत जास्त वाहने डिटेक्ट होऊन गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे. तर त्याचे आता इंजिन नंबर, चेसिस नंबर आपण सगळ्या पोलीस स्टेशनला डिस्ट्रीब्यूट करत आहोत. या नागरिकांना देखील माझं सांगणं आहे की सदर मोटरसायकल चोरीवरती पोलिसांचं तर काम चालूच आहे, परंतु नागरिकांनी देखील काही दक्षता घ्यायच्या आहेत. आपण कुठेही गेल्यानंतर आपली गाडी व्यवस्थित आपण लॉक करत आहोत का, आपल्या गाडीचे लॉक्स जुने झाले असतील, ते कुठल्याही चावीने जर ओपन होत असतील तर त्यावरती त्यांनी ते त्वरित आपलं लॉक बदलून घ्यायचं आहे. मालेगाव शहरातील बरेचसे गाडीचे काम करणारे, मग गॅरेजवाले असतील, सीट कवर चेंज करणारे असतील, लॉक्स वगैरे बदलणारे असतील, त्यांना देखील आम्ही आता एक रजिस्टर मेंटेन करण्यासाठी सांगत आहोत.
की कुणीही त्यांच्याकडे आल्यानंतर कुणी नंबर प्लेट चेंज करून घेत असेल, त्याच्यानंतर लॉक्स चेंज करून घेत असेल, गाडीचे स्पेअर पार्ट बदलून घेत असेल, तर त्यांनी तसं एक रजिस्टर मेंटेन करून त्या व्यक्तीचा आधार कार्ड किंवा आयडेंटिफिकेशन ठेवण्यासाठी त्याचा मोबाईल नंबर, पत्ता वगैरे घेऊन ठेवायचा आहे. आम्ही देखील ते रँडमली चेक करत जाऊ की ही गोष्ट पाळतात की नाही. तसेच ज्या भागातून मोटरसायकल चोरी जात आहे त्या भागाचा आम्ही एक अवलोकन करून स्पॉट्स निश्चित केलेले आहेत. तिथे C C T V camera वाढवणे, त्याच्यानंतर डिकॉय पद्धतीने आपले लोक ठेवणे, तसेच वाहनांपासून वाहन चोरांपासून सावध राहण्यासाठी नागरिकांना अवेअरनेस क्रिएट करणे अशा गोष्टी आम्ही करत आहोत. चोरी जनरली बाजारपेठेचे ठिकाण, बँक, सरकारी कचेऱ्या किंवा मोठे मैदाने जिथे लोक गर्दी करतात अशा ठिकाणाहून होताना दिसून आलेलं आहे. तर लोकांनी काळजी घ्यायची आहे की आपले रात्री अगर तुम्ही झोपत असाल तर आपली गाडी व्यवस्थित तुम्ही लॉक कराल, त्याला साखळीचे पक्के लॉक ठेवाल. तसेच गर्दीच्या ठिकाणी जर तुम्ही गाडी लावत असाल तर त्याला देखील समोरच्या चाक लॉक करण्यासाठीचे स्पेशल लॉक आलेले आहेत, तिथे तुम्ही लावायला पाहिजे. कुठलेही नागरिक अगर जर सेकंड हँड मोटरसायकल विकत घेत असेल तर त्या मालकाचं प्रॉपर व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. वेळ पडली तर त्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन सुद्धा कॅरेक्टर व्हेरिफिकेशनबद्दल त्या इसमाच्या विचारपूस करू शकतात. तसंच कुठलंही व्हेकल विदाऊट पेपर्स म्हणजे त्याचे डॉक्युमेंट्स तुम्ही घेऊ नका. त्याचे नंबर प्लेट बरोबर आहे का हे तुम्ही वा वाहनचे जे ॲप्लिकेशन असतं त्याच्यावरती चेक करू शकता, जेणेकरून आपण सदर मोटरसायकल चोरांना आपण आळा घालू शकतो. आणि सगळ्या नागरिकांना असं सांगण्यात येईल की कुणी चोरीचं जर वाहन विकत घेतलं तर त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या डिटेक्शनमध्ये सदरचं डिटेक्शन हे नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेतजी भारती सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डिटेक्शन केलेलं आहे. सदर डिटेक्शनमध्ये मालेगाव कॅम्पच्या प्रभारी अधिकारी गर Garkari madam, A P I Randive साहेब, तसेच छावणी कॅम्प, किल्ला आणि एस डी पी ओ पथकातील एस डी पी ओच्या डी बी पथकातील हेंबाडे, भामरे, गोसावी, राकेश जाधव, राम मिसाळ, संदीप राठोड, तसेच साबळे आणि श्याम पवार यांचं आणि हजारे यांचं मोठ्या कंट्रीब्युशन राहिलेलं आहे. तर त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.